नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला इथे तोंडल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर मी पाव किलो तोंडली घेऊन ते स्वच्छ धुवून शेंड्याचा भाग आणि देठाचा भाग काढून घेतलेला आहे आणि लांबडी अशी चिरून घेतलेली आहे तोंडली. बघू शकता इथे या पद्धतीने चिरलेले आहेत. तुम्हाला जशी हवी आहे तशी गोल अशी लांबडी चिरू शकता. तोंडल्याची भाजी बनवण्यासाठी काही मसाले लागणार आहेत. इथे मसाले घेतलेले आहेत. एक चमचा धने पावडर, तिळाचा कूट दोन चमचे, एक चमचा बेसन, दोन चमचे शेंगदाणा कूट, एक चमचा लसूणचं ठेचलेला लसूण, चार पाच कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हळद, एक चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ. आणि इथे मी एक वाटी कांदा आणि दोन ते तीन मिरचीचे असे लांबडे काप करून घेतलेले आहेत. हे लागणार आहेत आता आपल्याला. गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे. इथे याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं दोन चमचे. तेल गरम होऊ द्यायचं. आपल्याला फोडणीसाठी जिरे मोहरी अर्धा चमचा टाकून घ्यायचा. गॅस मिडियम हीटवर ठेवायचा. कढीपत्त्याची पाने, लांबडा चिरून घेतलेला कांदा व मिरची मिक्स करून घ्यायची. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून चिमूटभर मीठ मिक्स करून घ्यायचं आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता आपला कांदा फ्राय होत आलेला आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकायचा. लसूण फ्राय करून घ्यायचा. हळद टाकायची, मिक्स करायचं.
कांद्याच बरोबर तोंडली टाकून फ्राय करून घ्यायची. एक तीन ते चार मिनिटं तोंडली फ्राय करायची. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत, तोंडली फ्राय झालेले आहेत. आता ह्याच्यात आपण सर्व मसाले टाकून घेऊया एकत्रपणे. मिक्स करायचं, मसाला थोडा परतून घ्यायचा. वरून हिरवी कोथिंबीर मिक्स करायचं. आपल्याला ही तोंडल्याची भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मिक्स झालेला आहे व्यवस्थित. पॅनवरती एक झाकण घ्यायचं, झाकण झाकून घ्यायचं. पॅनवरती झाकण असं खोल असं झाकायचं थोडंसं, कारण ह्याच्यावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे एक ग्लासभर. असं झाकण नसेल तर ताट ठेवून ठेवून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथे मी या झाकणावरती बसेल इतकं पाणी टाकणार आहे. एक ग्लास इतकं पाणी बसलेलं आहे. याची वाफ तयार होऊन आपली भाजी शिजायला मदत होणार आहे. त्याच्यामुळे ही तोंडल्याची भाजी पूर्णपणे वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण एक तीन ते चार मिनिटं ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊया. आता आपली तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तर या झाकणावरचं पाणीही कमी झालेलं आहे, कारण याची वाफ तयार झालेली आहे. आणि आता आपली भाजी शिजली का ते बघायचं आहे. वरचं झाकण काढून घ्यायचं. पाणी आतमध्ये पडणार नाही याची काळजी घ्यायची आणि अलगद असं झाकण काढून घ्यायचं. आता भाजी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित अशी.
झाकण काढून भाजी मिक्स झालेली आहे, व्यवस्थित करून घेतलेली आहे मी इथे. तर ही भाजी आपल्याला तर बघू शकता, ही भाजी पूर्णपणे अशी शिजलेली आहे वाफेवरती, बघू शकता पूर्णपणे शिजलेली आहे. मस्त अशी टेस्टी ही भाजी झालेली आहे, सुकी अशी. गॅस बंद करून घ्यायचा. तर आपली tundlachi bhaji खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघू शकता इथे माझी सुकी tundlachi bhaji तयार झालेली आहे. ही tundlachi bhaji ही रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा कोणताही व्हिडिओ असो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.